नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर दोन दिव तीन दिवस पावसामध्ये जास्त जोर राहणार आहे. त्यामध्ये आज चोवीस आणि उद्या पंचवीस आणि सव्वीस. तर आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जास्त पाऊस राहणार आणि पंचवीस सव्वीस तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जास्त पाऊस राहणार? हा शेतकरी मित्रांनो परतीचा पाऊस असून यामध्ये शेतकऱ्या सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील, कपाशी असतील, त्यामध्ये सुद्धा काही नुकसान पातळी वाढू शकते वाढते. कारण ह्या वर्षी पेरणी जी आहे ती आपली पेरणी वेळेवर झालेली आणि लवकर सुद्धा म्हणलं तर काही हरकत नाही. तर त्याच्यामुळे थोडीफार नुकसान पातळी झालेली. पण जे उशिरा सोयाबीन पेरणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांची मात्र सोयाबीन सुखरूप घरी येणार, त्यावेळेस त्यांना पावसाची चिंता आणि नाही, पाऊस पुढे नाही. तर आपला पुढील हवामान अंदाज आपण पाहणार पाहणार आहोत. तर आज आज आणि उद्या जास्त स्वरूपात पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार, तर आपण विदर्भाकडून सुरुवात करू. तर विदर्भामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चिमूर, वरोडा आणि पेंभुर्णी, पारडी आणि तसेच अजून दुसऱ्या तालुक्यामध्ये म्हणजेच ह्या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार, विजेच्या कडकडात सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भद्रावती तालुक्या ह्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा हा पावसाचा. तसेच गडचिरोली गडचिरोली बरोबरच आपला जो लागतचा भाग गडचिरोली चंद्रपूरचा जो भागाचा भाग म्हणजेच तेलंगणा लागत बॉर्डर आहे त्या भागामध्ये तेलंगणामध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार स्वरूपाचा पडणार आहे. मित्रांनो हा पाऊस परतीचा आहे. तेलंगणा तेलंगणा छत्तीसगड ह्या भाग जिल ह्या छत्तीसगड या राज्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, जामणी, नेर, धारवा, पुसद, उमरखेड या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार विजेच्या कडकडासह. तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. वाशिम जिल्ह्यामध्ये मनोरा, सिरोड मनोरा सिरोड मालेगाव या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये सेनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी, औंढा, वसमत या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. हदगाव, हिमायतनगर, अर्धापूर, मुखेड, भोकरदन, हिंगोली, आपलं धर्माबाद, बिलोली, नायगाव, देगलूर, मुखेड, लोहा या तालुक्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पंधरा वीस मिनिटाचा पाऊस अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. लातूर जिल्ह्यामध्ये अहमदनगर, जळकट जळकोट, उदगीर, शिरूर, देवणी, निलंगा, औसा, रेणापूर या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा अति जोरदार स्वरूपा स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, वडवणी, परळी, अंबाजोगाई, धारूर, केज केज आणि तसेच गेवराई गेवराई तसेच पाटोदा, आष्टी या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, ना जाफराबाद, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा तसेच आष्टी इथे सुद्धा पाऊस पडणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, सोनपेठ, सेलू, पूर्णा, सेलू, जिंतूर या तालुक्यामध्ये सुद्धा आणि परभणी तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. हा पाऊस विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, वादळी वाऱ्यासह. आणि छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर खुलताबाद खुलताबाद कन्नड आणि छत्रपती संभाजीनगर, गंगा गंगाखेड, पैठण, वैजापूर या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, राहता, श्रीरामपूर, नेवासा, राहुरी, पाथर्डी, अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, अकोले, संगमनेर या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा, मालेगाव, चांदवड, मानवड, मनमाड, नांद नांदगाव, येवला, निफाड व त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, पेठ, सुरंगा या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा आणि माड या तालुक्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. तर आपण जे इतके तालुके सांग तालुके सांगितले ह्या तालुक्यामध्ये मध्यम तर अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. पण ह्याच्यामध्ये आपलं तुम्हाला एक सांगायचं म्हणजेच हा जो भाग आहे चंद्रपूर, ही रेखा आहे चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नगर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर अति जोरदार स्वरूपाचा त्यामध्ये पाऊस हा जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी पंधरा मिनिटाचा तर जास्तीत जास्त एक तासापर्यंत सुद्धा पडण्याची शक्यता आहे. पण सर्वात जास्त पावसाचा काळ टक्केवारीमध्ये जर काढले तर जास्त पाऊस हा पंधरा मिनिटापासून ते पस्तीस मिनिटापर्यंत पडणारा पाऊस हा जास्त असेल आणि एक तासापर्यंत पाऊस पडणारा हा कमी क्षेत्रामध्ये असेल. म्हणजेच एक तासापर्यंत सुद्धा काही भागामध्ये पडेल पण तो पाऊस हा कमी असेल. पण जास्तीत जास्त पाऊस हा पंधरा ते पस्तीस मिनिटामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार, वादळी स्वरूपाचा विजेच्या कडकडासह. आणि हा पाऊस दुपारच्या नंतर म्हणजे दुपारा बारा एकच्या नंतर तर रात्री बारा एक वाजेपर्यंत पाऊस सुरूच राहणार आहे. आणि उद्या सुद्धा हा पाव भागामध्ये पाऊस असा राहणार. तर अमरावती अमरावती अकोला आणि बुलढाण्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे जळगाव ह्या आणि धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस मध्यमच राहणार. तिथे सुद्धा विजेच्या कडकडासह, पण सर्वदूर पाऊस इथे तिथे नाहीये. ते ह्या जे जिल्हे आहेत मी आपण सांगितलेले की मध्य भाग, महाराष्ट्राचा मध्य भाग, त्या तुलनेने या भागामध्ये पाऊसमान कमी राहील. आणि सोलापूर सोलापूर धाराशिवचा जो कर्नाटक लागतचे बॉर्डर तालुके आहे तर त्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस शेतकरी मित्रांनो कमी असेल. तिथे सुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस पडेल पण क्षेत्राने कमी असेल. त्यामध्ये काही भागामध्ये काही गावामध्ये पाऊस वगळला जाईल, तिथे सुद्धा पाऊस म्हणजे सर्वदूर पाऊस नसेल. ह्या तुलनेने मध्य भागामधून जास्त पाऊस असणार. सांगली, सातारा, कोल्हापूर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेला मात्र तिथे मध्यम तर जोरदार स्वरूपाचा अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडेल. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आज थोडा पुणे जिल्ह्यामध्ये कमी राहील, पण थोड्या उद्यापासून पुणे जिल्ह्यामध्ये मात्र उद्या पंचवीस पंचवीस सव्वीस या तारखेला म्हणजेच या दिवशी जुन्नर, भीमाशंकर, घोडेगाव या शिरूर ह्या तालुक्यामध्ये मध्यम अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भाग कोकणा कोकणामध्ये सव्वीस सत्तावीस तारखेला मध्यम तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार, त्याच्यामध्ये अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते कोकणामध्ये. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा नाशिकचा जो दक्षिणेकडचा भाग आहे तिथे जास्त पाऊस राहणार. नाशिक जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे धुळे धुळे नंदुरबार ह्या भागामध्ये मात्र पाऊस थोडाफार कमी राहील. तर हा झाला अंदाज. आणि पाऊस हा सव्वीस तारखेपर्यंत, सव्वीस तारखेच्या नंतर मात्र पाऊस हा महाराष्ट्राचा जो आपला पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागामध्ये मात्र थोडाफार पाऊस कमी होईल. आणि सव्वीस तारखेपासून पुढे म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिम भाग आणि कोकणा कोकण ह्या भागामध्ये मात्र पाऊस सुरूच राहील सत्तावीस तारखेपर्यंत जोरदार स्वरूपाचा. सत्तावीस नंतर मात्र पाऊस मात्र कमी होईल आणि त्याच्यानंतर विखुरलेला पाऊस सुरू राहील. हा पाऊस विखुरलेला तीस तारखेपर्यंत व तीस तारखेच्या नंतर परत अजून पण पाऊस थोडाफार तीस तारखेला सुद्धा जास्त वाढण्याची शक्यता, तीस तारखेच्या नंतर पण पाऊस सुरू राहील, पण पावसाचं प्रमाण थोडंफार ह्या दोन दिवसाच्या मानाने थोडं कमी होईल. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.